मागल्या वेळेस एखाद्याला चान्स दिलता, आता त्यांनी किती कामं केली ती जनतेनं बघितलंय. आणि बनकराबाचं कसं अनुभवी माणूस आहे, दोन वेळा त्यांनी नगराध्यक्ष झालेले आहे ती.
झपके सर व्हावं असं वाटतं. झपके सर, विश्व झपके.
विश्व झपके.
सुशित आहे, चांगले थोडे, म्हणजे झपके सरांचं त्यांना हे आहे, मार्गदर्शन आहे.
शहरात
सांगोल्यात मानो यांना माने फक्त आनंदभाऊ माने.
का?
कारण
सगळं बकास करून टाकलं सांगोला.
कुठल्या पार्टीने केले असं काय?
सगळ्यांनीच केलेलं आहे, आतापर्यंत काय केलं आहे?
नाही, कोण होईल काय सांगता येत नाही सध्या, परंतु सगळ्यांना समान संधी आहे.
दोन्हीपैकी कोण जरी आले तर वर दोघांची युती जायची की.
कस काय ती पहिली चांगली आहेत की आनंद माने चांगली आहेत की.
आनंदभाऊ माने.
ती जो वरती सगळं भाजपचं सरकार आहे म्हटल्यानंतर उमेदवार भाजपचा जोर धरणार ना.
युतीमधला
आनंद माने नगराध्यक्षपदी जाहीर होतील, निवडून येतील 100%. हे 100% आनंद माने येणार येणार.
100% तसं म्हटलं तर आनंदभाऊचं पारडं जडच वाटतंय मला तर, कारण की त्याच्या पाठीमागचं म्हटलं तर विकास हे आनंदभाऊजीनेच केलेला आहे.
मारुती बनकर का हो?
कारण की ते ऐकून घेणारा माणूस आहे.
लोकशाही महाराष्ट्र आणि बोला बेधडक न्यूजच्या माध्यमातून सांगोला नगरपालिका निवडणुकीचा सर्वे सध्या चालू आहे आणि शिवसेना, भाजप, शेकाप आणि दीपक आबा गट सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि दीपक आबा भाजप आणि शेकापच्या युतीमध्ये सध्या मारुतीआबा बनकर आणि शिवसेनेकडून आनंदभाऊ माने आणि अपक्ष विश्वेश झपके सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि इतरही काही नगराध्यक्षपदासाठी 11 उमेदवार रिंगणात आहेत. सध्या आपण लोकांचा कौल जाणून घेणार आहोत. सांगोला नगरपालिकेचं सध्या निवडणूक चालू आहे. आनंदबाबू माने आणि मारुतीबाबा बनकर, अपक्ष उमेदवार विश्वेश झपके. तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून कोण?
आता नगराध्यक्ष म्हणून आता कोणाचं नाव तर घेता येणार नाही. मागल्या वेळेस एखाद्याला चान्स दिलता, आता त्यांनी किती कामं केली ती जनतेनं बघितलंय. आणि बनकराबाचं कसं अनुभवी माणूस आहे, दोन वेळा त्यांनी नगराध्यक्ष झालेले आहे ती. आता जनताच ठरवलं की कोणी काम किती केलं आहे. आणि काय काय जण म्हणतात की म्हणजे आम्हाला संधी दिली पाहिजे, आम्ही संधीचं सोनं करू, पण एकदा संधी देऊन जर जनतेने पुन्हा त्या व्यक्तीला संधी दिली तर मला वाटेल की सांगोल्यातल्या जनते एवढं वेड माणूस कोण नसणार आहे. त्यामुळं ज्या नेत्यानं कामं केली ती त्यांना तुम्ही संधी द्या आणि प्रचंड बहुमताने विजय करा. आमच्या मनात तर बनकराबाद आहे फिक्स.
सांगोला नगरपालिका निवडणूक चालू आहे. सध्या शिवसेनेकडून आनंदबाबा माने आणि भाजप, शेकाप आणि दीपक आबा गटाकडून मारुतीबाबा बनकर आहेत आणि अपक्ष विश्व झपके आहेत. तुम्हाला नगराध्यक्षपदासाठी कोण इच्छुक, कोण असा आवडतं?
आबा बनकर.
मारुती बनकर का हो?
कारण की ते ऐकून घेणारा माणूस आहे. कुठलाही माणूस गेला तर ती सभेन म्हणजे हे आहे ना जरा, म्हणजे बाकीची जरा ही असते.
हां, एक कामाचा माणूस आहे, कामाचा माणूस आहे.
हां, का माझा माणूस आहे.
मग विकास होईल का त्यांच्या माध्यमातून?
होय, करणार
तालुक्यातले आता सध्या रस्ते बिस्ते काम करतील असं वाटतं तुम्हाला?
नाही, करणार, आबा करणार. आम्हाला गॅरंटी, कारण का आम्ही गेलो तर निदान ऐकून घेणारा तर माणूस आहे.
हां, काय मत आहे तुमचं?
मग काही सुद्धा नाही सांगता
निवडून येतील 100%.
आता.
आपल्या शहरात सध्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे आणि आता मारुती बनकर आणि आनंदभाऊ माने आणि विश्वेश झपके अपक्ष उमेदवार.
हं.
सध्या तुम्हाला कोण नगराध्यक्ष व्हावं असं वाटतंय?
झपके सर व्हावं असं वाटतं.
म्हणजे का का विश्वेश झपकेच का?
झपके सर, विश्व झपके. सुशित आहे, चांगले थोडे, म्हणजे झपके सरांचं त्यांना हे आहे, मार्गदर्शन आहे.
शहराचा विकास होईल असं वाटतंय त्यांच्या?
होईल ना, होईल ना.
शहरातली प्रलंबित काम कुठले आहेत ते?
सगळीच आहेत, कुठली झालीत कामं?
हां
रस्त्याचं आहे सगळंच, गटरे बिटरे सगळंच काय काम झाले?
हां,
15 वर्षात कामच झालं नाही.
मी कुठल्या पक्षाने केलं नाही असं तुम्हाला?
कुठल्याच पक्षाने केलं नाहीत. आता दोन वेळा नगरसेवक झाले, कुणीच केलं नाही.
मग आता कोण करतील असं वाटतं मग?
आता बघूया, आता आल्याशिवाय काय का, आता कोणा बहुमत काय सांगता येत नाही. का आता दोन्ही चुरस नगराक्षमधून चालते मी,
विश्वेश झपके निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
असं वाटते.
सांगोला नगरपालिकेचं बिगुल वाजलंय. सध्या शिवसेनेकडून आनंदभाऊ माने, भाजप शेकाप आणि दीपक आबा गटाकडून मारुती बनकर आहेत आणि अपक्ष विश्वेश झपके आहेत आणि इतरही काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. तुम्हाला कोण वाटतं नगराध्यक्ष व्हावं?
सांगोल्यात मानो याना माने फक्त आनंदभाऊ मानेच, कारण ते युवकांचे हे आहेत आपले, काय म्हणते त्याला, आयडियल आहेत युवकांचे.
का?
त्यांचं कसं आहे, त्यांचं लहान मुलापासून एक 20 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंत व्यक्ती जरी असला तरी तो आनंद मानेचंच नाव येणार.
मागच्या वेळेस त्यांना राणीताई मानेला नगराध्यक्ष होते. आता तसा विकास करील असं वाटते का आनंदभाऊ माने?
हां, मागच्या वेळेस त्यांनी विकास केला असता, कारण ते बॉडीतनं एक बहुमत झालं नव्हतं, त्यामुळे त्यांना विकास करता आला नाही. पण ह्या वेळेस ते नक्कीच बहुमताने पण येणार आणि विकास पण करणार.
मग आता त्यांची सत्ता येईल असं वाटतं का शिवसेनेची?
डोळं झाकून एक हाती येणार.
एक हाती येणार.
आणि आम्ही बी जनतेला आव्हान करतो की हे असा माणूस आहे की आनंद माने, त्यांनी जर निवडून आले तर हमखास शहराचा विकास आणि विकासच होणार.
सांगोला नगरपालिकेचं बिगुल वाजलंय आणि सध्या शिवसेनेकडून आनंदभाऊ माने, भाजप, शेकाप आणि दीपक आबा गटाकडून मारुती बनकर आणि अपक्ष विश्वजित झपके आणि इतरही काही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. तुम्हाला कोण वाटतं नगराध्यक्ष व्हावं?
100% तसं म्हटलं तर आनंदभाऊचं पारडं जडच वाटतंय मला तर, कारण की त्याच्या पाठीमागचं म्हटलं तर विकास हे आनंदभाऊजीनेच केलेला आहे. ह्या उद्देशानं मी म्हणतोय आनंदभाऊजीच पारडं जड होणार. आणि हे जे आता जे काय झाले ह्याच्यावर जरा थोडे माणसांचे मतं जरा नाराजीच झाले की नेमकं काय म्हणजे आता काय लोक म्हणत होते शेकापचा मारुती आबा बनकर शेकापमधून चांगलं नियोजन होईल, पण आता ते अचानक ह्याच्यामुळं जे परिवर्तन झालं त्याच्यामध्ये मला तर असं वाटतं की जरा थोडे जे मतधारक आहेत सांगोला सिटीमधून त्यांचं जरा मत मला थोडं जरा परिवर्तन
नेमकं काय झालं? परिवर्तन
मत परिवर्तन झाले काय?
हो,
म्हणजे आनंदभाऊ माने नगराध्यक्ष वाटतं.
हां, म्हणजे माझं मत आहे की विकासासाठी मी म्हणतोय पाठीमागं एवढं त्यांनी अडचणीमधूनही स्वतःच्या सहखर्चातून जे विकास केला पाठीमागं, आणि त्याने तर स्वतः नगराध्यक्ष झाले तर 100% विकास करेल असंही मी म्हणतोय. आणि माझे जे सहकारी आहेत ते त्यांचंसुद्धा मत असंच आहे की आनंदभाऊ यशोदा गोरख माने हा व्यक्ती असतानाही चांगला माणूस आहे आणि 100% होणार हे विकासही, सांगोलचा विकासही होणारच नगराध्यक्ष झाले.
पालिकेची निवडणूक सध्या चालू आहे.
निवडणूक
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मारुती बनकर आणि आपले आनंदभाऊ माने आणि विश्वेश झपके आहेत सध्या.
आनंदभाऊ माने, बरोबर आहे.
तुम्हाला कोण वाटतंय?
विषय कोण आहे तर नाही, तालीम कोणी पाडली आणि बांधली कोणी,
नगराध्यक्षपद कोण व्हावं असं तुम्हाला वाटतं?
कोण होईल? कदाचित आनंद माने नगराध्यक्षपदी जाहीर होतील,
निवडून येतील.
येतील 100%.
मतदान
हे 100% आनंद माने येणार, येणार येणार.
आनंदभाऊ मानेंनाच येणार. धन्यवाद.
सध्या नगरपालिकेचं बिगुल वाजले आणि सध्या शिवसेनेकडून आनंदभाऊ माने, भाजप, शेकाप आणि राष्ट्र आपले दीपक आबा गटाकडून मारुती बनकर आणि अपक्ष विश्वजित झपके. नगराध्यक्षपदासाठी तुम्हाला कोण होऊ शकतो?
काय युती जो वरती सगळं भाजपचं सरकार आहे म्हटल्यानंतर उमेदवार भाजपचा जोर धरणार ना.
युतीमधला मारुती बनकर
मारुती आबा येणार.
विकास काम होतील असं वाटतं त्यांच्या?
करणार. पहिले त्यांनी तीन टर्म भोगलं आहे त्यांनी नगराध्यक्षपद मारुती आबांनी, आणि कामाची पद्धत चांगली आहे त्यांची आबांची.
सध्या त्यांची सत्ता येईल असं, भाजपची सत्ता येईल नगरपालिका?
येणार की, 100% येणार.
आणि प्रलंबित विकास कामं होतील असतील तर?
होणार, वरती सरकार भाजपचंच आहे ना. आता मारुती आबांनी जाहीर पक्षप्रवेश केला आहे भाजपमध्ये. वरती कामं इथले प्रलंबित करायची म्हटलं तर वरती सरकार भाजपचंच आहे ना.
प्रलंबित कुठली कुठली कामं आहेत सध्या?
तर सगळे ड्रेनेजचं राहिलेलं आहे, अर्धवट राहिलेत, आता सगळं बघताय तुम्ही, ते प्रलंबित होतील सगळे. रोडचे कामं राहिलेत अजून.
म्हणजे ह्या सगळ्या प्रलंबित कामासाठी मारुती बनकर गरजेचं.
गरजेचं आहे, कारण वरती सत्ता BJPची आहे ना, त्यामुळं निधी जर यायचा असेल तर इथं सरकार पण सत्ता भाजप.
भाजपचं
हो, पहिल्यांदा बरोबर आहे.
पहिल्यांदाच भाजप
होणार हो, काय वरती जर सत्ता भाजपची असेल इथं सर कामं जर करायची असेल प्रलंबित तर पर्याय नाही त्याला.
नगरपालिकेचं सध्या बिगुल वाजलंय आणि भाजप, शेकाप आणि दीपक आबा गटाकडून मारुती बनकर, शिवसेनेकडून आनंदबाबा माने आणि अपक्ष विश्वेश झपके आणि इतरही काही नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवार आहेत.
हां.
तुम्हाला सांगोलचा नगराध्यक्ष म्हणून कोण कोण हवं असं का का?
आनंद माने. आमची इच्छा आहे तीच आहे, कारण का आमची सगळी पूर्ण इच्छा केली त्यानं. मला घर बांधून दिलं, सगळे केलं, सगळे केलं त्यानं.
त्या सांगोला नगरपालिकेचं बिगुल वाजलंय आणि शिवसेनेकडून आनंदभाऊ माने, भाजप, शेकाप आणि दीपक आबा गटाकडून मारुती बनकर, अपक्ष विघ्नेश झपके आणि इतरही काही 11 उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून कोण व्हावं असं वाटतं?
दोन्हीपैकी कोण जरी आले तर वर ते दोघांची युतीच आहे ती की.
हां, मग कुठला कुठला नगराध्यक्ष व्हावं असं वाटतं विकासासाठी?
नगराध्यक्ष कोण हवा आहे?
जनतेच्या हिशोबानं होईल काय असेल ते.
तुमच्या मनात कोण की बाबा त्याच्यापासून विकास होऊ शकतो?
तुम्हाला कोण वाटतं?
मनात काय आपल्या आपल्या ते आता वरच्या लेवलनं चालणार. दोघं कोणीकडनं बी एक आली तर त्यांचीच उमेदवारी जाहीर झाल्यासारखं आहे काय त्याला.
तिसरा उमेदवार जे विघ्नेश झपके, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ए, नाही नाही, त्यांचं काय विषय येणार नाही ते.
मग ते निवडणुकीत
ती ती झपके सरांचं ती पॅनलमध्ये ती उभं राहिली नसली तरी चाललं असतं ते.
हां, मग नगराध्यक्ष दोन्ही कुठल्याही पार्टीचं होऊ शकतं.
कुठल्या पार्टी होऊ शकतो तर त्यांच्या त्यांच्या लेवलनं ते ठीक आहे झालेले.
सत्ता कोणाची येईल नगरपालिका?
आम्ही काय सांगू शकतो सामान्य नागरिक आता.
विकास कामं कोणाच्या कोणाच्या हातात होऊ शकतो?
मोठीची गोष्ट आहे ती आता. बरं माझ्या एका मताने यांना समजायचं सत्ताच बदलायची आहे.
शहराचे विकास काम कोण करू शकते?
तशी आता चालू आमदार त्यांचा आहे,
हां,
माझे आमदार बापू आहेत, त्या हिशोबानं आता आमदारांच्या ह्याच्यावर डिपेंड राहील कामाचं.
मग नगराध्यक्ष झाल्यानंतर कुठला नगराध्यक्ष करू शकतो विकास काम?
आमदारांवर डिपेंड राहणार ना चालूचं ह्याचं
शहरातला विकास काम
करणार. आता काय आमच्या वार्डातलं जर कोण मेंबर होईल तेव्हा बघा येईल.
वाजले.
हां.
भाजप, शेकाप आणि दीपक आबा गटाकडून मारुती बनकर, शिवसेनेकडून आनंदभाऊ माने आणि अपक्ष विश्वेश झपके आणि इतरही एक काही 11 उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हं. हं. हं.
तुम्हाला नगराध्यक्ष पद म्हणून कोण कोण व्हावं असं वाटतं?
आता काय अजून ती उमेदवार कोण कोण उभा राहिले तेच माहीत नाही, त्यामुळे कसं सांगायचं?
विश्वेश झपके, आनंदभाऊ माने, विश्वेश झपके आणि मारुती बनकर आणि इतरही अपक्ष उमेदवार आहेत.
वीस वीस राहिले. हं. हं. आहेत की.
मग तुम्हाला कोण व्हावं असं वाटतंय?
<laughs> आता काय हां,
विकास कुणाकडनं होऊ शकतो? विकास कुणाकडनं होऊ शकतो?
सांगोला शहराचा विकास कोणाकडून?
विकास काय ती पहिले चांगली आहेत की, आनंद माने चांगले आहेत की.
मग आनंदभाऊ माने नगराध्यक्ष
मग आनंदभाऊ स्वतः आहेत आता, नगराध्यक्ष त्यांनीच व्हावं का असं तुम्हाला वाटतं?
हां, आहेत की. हो. हो, त्यांनी हो वाटतं की, त्यांनीच हो वाटतं.
मग ते होतील
म्हणजे विकास होईल?
होय.
आणि ते आल्यानंतर विकास होईल असं तुम्हाला वाटतंय का?
होय, होईल की, कारण ती शिवसेनेची येणार की सत्ता.
मग शिवसेनेची सत्ता येईल का नगरपालिकेत?
आता वरतं शिवसेना आहे म्हणल्यावर खाली शिवसेना पाहिजेच की, त्याशिवाय वरची कामं कशी मंजूर होणार?
वर भाजप पण आहे.
समोर भाजपचा उमेदवार आहे की.
पण त्यात शिवसेनेत भाजपमध्ये शिवसेना बी आहे ना, त्यांचेही पक्ष आहेत की.
हां, मग काम आनंदभाऊच करू शकते.
होय,
विकास आनंदभाऊ माने.
आनंद भाव करू.
धन्यवाद.
सांगोला नगरपालिका सध्या निवडणूक चालू आहे आणि शेकापकडून शेकाप भाजप आणि दीपक आबा गटाकडून मारुती बनकर आणि शिवसेनेकडून आनंदभाऊ माने आणि अपक्ष विश्वेश झपके. तुम्हाला नगराध्यक्षपदासाठी कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला? आणि
आता जनतेचा कौल काय असेल ते
तुम्हाला कोण वाटतं?
नगराध्यक्ष कोण हवा आहे तुम्हाला तिघापैकी? म्हणजे कोणाकडनं विकास होईल
आम्ही तसं काय सांगू शकत नाही.
शहराचा विकास कुठले पक्ष करेल असं वाटतं तुम्हाला?
कोणीच केला नाही विकास, हे समोर दिसतंय की विकास काय झाला ते.
आणि
सगळं भकास करून टाकलं सांगोला.
विकास झालेला आहे.
कुठल्या पार्टीने केले असं काय?
सगळ्यांनीच केलेलं आहे. आतापर्यंत काय केलं आहे? आमचा वार्ड नंबर 2 आहे काय विद्यानगर, तिथं तर 25 वर्षात काय रस्ते बिस्ते झालेले नाहीत.
हां, मग आता काय नवीन बदल करण्याची तुमची काय?
आता काय नाही बघू,
आता प्रामुख्याने या तीन नावं आहेत, ह्या तिघापैकी कोण हो वाटतं तुम्हाला नगराध्यक्ष बाबा त्याच्यामार्फत विकास होईल, कोण वाटतं?
तसं काय कोण करण्यासारखी वाटत नाही मला तिघं.
मग अपक्षामध्ये कोण आहे का?
वाटत ना. मग अपक्षमध्ये विश्वास झपके आहेत, काय वाटतं?
ते तर इथं नसतंच उमेदवार, बाहेरचा आहे उमेदवार.
तरुण आहेत, पहिल्यांदा उभा राहिले,
ते बाहेरचं आहे, ते पहिल्यांदा उभारलं इथं. इथं का आमचा ओळखीचा पण नाही उमेदवार.
मग कुठला उमेदवार पाहिजे तुम्हाला तालुक्याच्या शहराच्या विकासासाठी कोण?
कोण वाटतं नगराध्यक्ष पदासाठी बाबा?
हां, आम्ही सांगू शकत नाही.
तुमचं मत काय?
नाव सांग.
उमेदवार आता काय कोणी येईल, पण आला तरी कोणत्याही पक्षाची सत्ता येऊ हे हो, परंतु लोकांच्या सर्वसामान्य मूलभूत गरजा पूर्ण करण्यादृष्टीने त्यांनी प्रयत्न केला पाहिजे, एवढंच.
सध्या शहराच्या कुठल्या कुठल्या गरजा आहे बाकी?
शहरामध्ये आता मूलभूत गरजामध्ये रस्ते व्यवस्थित नाहीत, पाणी पुरवठा आहे, कचऱ्या गटरीच्या व्यवस्था ही अडचणी आहेत. सर्वात महत्त्वाचा म्हणजे शहराचा पार्किंगचा लय मोठा विषय आहे.
कुठला कुठला नगराध्यक्ष आल्यानंतर हे सगळं समस्या सुटतील असं
बरं, आता
नाही तर नगराध्यक्ष आता कोणीही झालं तरी त्यांनी करावं असं आमचं मत आहे.
तुम्हाला?
कोणीही झालं तरी आम्हाला काय अडचण नाही.
म्हणजे तुम्ही मतदार आहे, आता नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे वाटतं तुम्हाला?
नाही, कोणीही होऊ द्या, काय तशी अडचण नाही.
झाला तर कुठला कुठला नगराध्यक्ष झाला तर विकास होईल?
नाही, कोण होईल काय सांगता येत नाही सध्या, परंतु सगळ्यांना समान संधी आहे, त्यामुळं कोणीही होईल.
तर
त्या हिशोब सत्ता आता तसं सत्तेचं बी सांगता येत नाही आता आजच्या घडीला.
सत्ता कोणी दिली, सत्ता कोणी दिली असं वाटतं? सध्या मारुती बनकर शेकापमधून भाजपमध्ये तिकडे जाऊन तिकीट घेतलंय.
बरोबर आहे, कारण अहो विद्यमान आमदार बाबासाहेब आहेत, त्यांचा पक्ष त्या आहेत, परत सध्या राज्यात केंद्रात सत्ता भाजपची आहे, त्याबरोबर शिंदे गट बापूचा गट पण सत्तेतच आहे, त्यामुळं तसं कोणाचं हे होईल काय सांगता येत नाही.
सर्वांना समान संधी आहे असं माझं तर मत आहे आजच्या तारखेला.
नगराध्यक्ष प्रामुख्याने कोण
कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, सर्वांना समान संधी आहे. आजच्या तारखेला मी काहीच सांगू शकत नाही बाबा हा नगराध्यक्ष होईल किंवा हे होतील असं सांगता येत नाही.